शेतकरी मित्रांनो, आज आपले शेतकरी बांधव मशीन पाहण्यासाठी आलेले आहेत. त्यांची रिक्वायरमेंट अशी आहे की ज्यामध्ये त्यांचं कुळव झालं पाहिजे, बेड तयार झालं पाहिजे आणि त्यामध्ये आपलं हे मशीन बेड तयार करतंय का याचं सुद्धा लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. यामध्ये बघू शकता की आपण या मशीनला ब्लेड जोडलेला आहे, रोटर जोडलेला आहे. रोटर जोडल्यानंतर आपण त्यामध्ये बेड कसं तयार तयार करून दाखवतोय ते तुम्ही लाईव्ह बघू शकता. यामध्ये आपले आज शेतकरी बांधव आले आहेत मशीन पाहण्यासाठी. यामध्ये बघू शकता हे बाबा आलेले आहेत, त्यांना सुद्धा आपण लाईव्ह डेमो देणार आहे. बघू शकता ते स्वतः मशीन ते खांदत आहेत. आठ इंचापर्यंत ते पहिल्या वेळी खाली जाते, दुसऱ्या वेळी ज्यावेळी रोटर मारू त्यावेळी ते बारा इंचापर्यंत खाली जाते. यामध्ये बघू शकता बत्तीस बेडचा कार्बाईडचा रोटर मशीन सोबत दिलेला आहे. आणि यामध्ये कशा प्रकारे हे मशीन चालतंय, बेड कशा प्रकारे करतंय का याचा सुद्धा प्रात्यक्षिक त्यांना आपण देणार आहे. भाजीपाला लागवडसाठी करणारे हे आपले शेतकरी बांधव, यामध्ये आज त्यांना आपण डेमो देत आहे. यामध्ये बघू बघू शकता एक अर्धा गुंठा क्षेत्र आपण धरणार आहे आणि त्या क्षेत्रामध्ये हे कशा प्रकारे आपण रेझर मारतोय आणि आपला जो बेड कसा तयार करतोय ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. यामध्ये आपण शेतकरी बांधवांना प्रॉपर ट्रेनिंग देतो. अरे खाली दाबा, खाली दाबा म्हणजे चांगलं जातं ते. हा, हळूहळू दाबत दाबत ते पुढे जात. आपण मशीनचं ट्रेनिंग देतो, मशीन कशी चालवायची ते आपल्या शेतकरी बांधवांना सांगतो. डेप्थ रॉडवर आपलं डिसाईड करतो की आपण किती इंचापर्यंत आपण डीप जातोय. हा शेतकरी बांधव आलेले आहेत, बघू शकता बेड तयार करून आपण त्यांना दाखवणार आहे. बघू शकता कशा प्रकारे हा live demo आहे आपल्या शेतकरी बांधवांसाठी. हा व्हिडिओ आणि हे मशीन सुद्धा आपल्या फायद्याचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारच्या अपडेट्स आणि मशीन त्याची माहिती तुमच्यासाठी मी वेळोवेळी घेऊन येत असतो. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, आपलं सात एच पीचं प्रीमियम मॉडेल आहे, ज्याला शॉकअप जर आपण जोडलेला आहे. हे मॉडेल आपण आता जोडलेलं आहे, बघू शकता मशीन आपण चालू केलेलं आहे. आणि आज आपल्या शेतकरी बांधवांना बघायचं आहे की त्यामध्ये त्यामध्ये ते मशीन चालवून बेड तयार करतंय का, माझ्या भाजी भाजीपाल्याच्या शेतासाठी हे मशीन योग्य आहे का, हे सर्व या व्हिडिओमध्ये त्यामध्ये बघू शकता. हा बेड आम्ही तुम्हाला तयार करून दाखवणार आहे. यामध्ये पहिल्यांदा रोटर जोडणार, रोटर जोडलेला आहे. रोटर चालल्यानंतर त्यामध्ये आपण बेड तयार करण्याची जी अटॅचमेंट आहे ती, तो जो अटॅचमेंट आहे ते तयार जोडून आपण त्यामध्ये बेड सुद्धा करणार आहे. शेतकरी मित्रांनो, बेड तयार करण्यासाठी बघू शकता सरासरी आपण एक तीन साडेतीन फुटाचं आपण अंतर घेतलेलं आहे. हे बघू शकता कशा प्रकारे त्यांना त्या पॅसेजमध्ये बेड तयार केलेला आहे.
पहिल्या बघू शकता ही सरी पाडली होती, इथं त्यांना बेड तयार केला. त्यानंतर प्रॉपर त्यांना एक साईज घेतलेली आहे साडेतीन चार फुटाची, आपल्याला जशी पाहिजे तशी. यामध्ये जर तुम्ही दोन वेळा जर रोटर मारला तर अगदी बारा ते तेरा इंचापर्यंत खाली जातं आणि माती मोकळी होते आणि त्यानंतर रेझर मारला की आपला बेड तयार होतो. अशा प्रकारे ही सिंपल प्रोसेस आहे आणि आपल्या शेतकरी बांधवांसाठी ज्यांना बेड तयार करायचा आहे त्यांच्यासाठी हे एक बेस्ट मशीन आहे. बघू शकता की रेझर पुढे चाललेला आहे. यामध्ये बघू शकता, यामध्ये या जमिनीमध्ये आपण आधी रोटर मारला नव्हता, त्यामुळे ज्यावेळी जर आपण डबल रोटर मारला तर त्यामध्ये चांगल्या प्रकारे आपण बेड तयार करू शकतो. हे बघू शकता शेतकरी बांधवांचं काय मत आहे ते सुद्धा आपण जाणून घेऊया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचं ॲग्रीनीरमध्ये मी तुमचं स्वागत करतो. आज आपले शिरवळवरून आपले शेतकरी बांधव आले आहेत. त्यांचं असं म्हणणं होतं की आपल्या ज्या मशीनच्या साहाय्यानं बेड तयार करतंय का. आज त्यांचं भाजीपाला लागवड ते करतात, ते उत्पन्न चांगलं काढतात, त्यामध्ये त्यांना बेड तयार करण्यासाठी त्यामध्ये आपला जो मल्चिंग पेपर आहे तो ते हातरतात, त्यामध्ये त्यांना ते भाजीपाल्यासाठी बेड तयार करणारं मशीन पाहिजे होतं. तर आज ते शेतकरी बांधव आपल्याकडे आले आहेत, त्यांना आपण लाईव्ह डेमो दिला. आज त्यांचं म्हणणं काय आहे ते जाणून घेऊया, या मशीनबद्दल त्यांना काय वाटलं. सगळ्यात पहिल्यांदा मला तुमचं नाव सांगा आणि कंपनीला कशी भेट दिली ते एकदा सांगा.
मंगेश गेनबा जाधव, मुक्काम कोटे, पोस्ट जवळे, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा.
बरोबर. त्यामुळे तुम्ही कंपनीला भेट कशी दिली, या मशीनबद्दल माहिती कशी कळाली?
ते यूट्यूबवरून.
यूट्यूबवर तुम्हाला माहिती मिळाली, व्हिडिओ बघितला.
व्हिडिओ.
आज तुम्ही आता शेतामध्ये कुठकुठली पिकं घेताय?
मिरची, काकडी, झेंडू, वांगी.
हम्म. बरोबर.
हे भाजीपाला वगैरे पुस्तक पूर्ण पिकं घेतो.
तुम्ही आता ते भाजीपाला घेताय, बरं. त्यामुळे तुम्ही मला आता दाखवलं की त्यामध्ये व्हरायटी आता वेगवेगळे कलरचं वगैरे तुम्ही घेता ना ते उत्पन्न, त्याचं काय म्हणतात ते शेतकरी बांधवांना सांगा जरा, ते काय त्याचं नाव काय नक्की ते मिरचीचं?
जुकनी.
झुकणी म्हणतात का त्याला?
जुकनी.
ओके. म्हणजे ह्या जे भाजीपाला लागवड आहे तो त्यांचा बाहेर हॉटेलला सुद्धा सप्लाय होतो, त्यामध्ये हे चांगल्या प्रकारे उत्पन्न घेतात. त्यांनी मला दाखवलं की कशा प्रकारे त्यांचं ते शेतीचं काम चालतंय. तर आज हे मशीन तुम्हाला बेड तयार करण्यासाठी कसं वाटलं? तुम्ही लाईव्ह डेमो घेतला,
चांगलं.
बेड तयार करतंय का?
हम्म, बेड बेड तयार करते, रोटर मारते, कुळवणी आहे, पेरणी अटॅचमेंट जोडू शकतो.
बरोबर. बरोबर बरोबर. एकंदरीत तुमच्या ते फायद्याचं आहे.
फायद्याचं आहे.
बरोबर. आज भाजीपाला लागवड म्हणलं की आता सारखं तण काढ हे झालं की चार तीन महिन्यांना ते बदलायचं, त्यामध्ये आपला मशीन तर पाहिजेच.
मशीन पाहिजे.
रोजगाराला पहिला किती खर्च व्हायचा?
रोजगाराला जास्त जायचं.
जास्त जायचा. त्यामुळे हे मशीन तुम्हाला पाहिजेच आहे, म्हणजे फायद्याचं आहे थोडक्यात.
फायद्याचं आहे, फायद्याचं.
बरोबर. त्यामध्ये तुमचं त्यांनी मला पहिल्यांदा सांगितलं की मला कुळवणी करायचे, त्याने गवत काढायचे, पेरणी करायचे, रोटर मारायचे, तर ही चा बेड टाकायचे, ही पाच सहा कामं जी सांगितली ते करतंय का हे?
पेरणी, रोटर, बेड टाकणे. नाही करते करते.
बरोबर करतंय, म्हणजे ते आपलं आहे.
करते.
याला सबसिडी वगैरे आहे पन्नास टक्के ते बोलले का?
बोलले.
त्यामध्ये तुम्हाला फ्री डिलिव्हरी सोबत अटॅचमेंट संपूर्ण प्रोसेस देतो बोलले का?
देतो बोलले.
बरोबर आहे. तर आज शिरवळवरून आपले शेतकरी बांधव आले आहेत मशीन खरेदी तयार करण्यासाठी. यामध्ये भाजीपाला लागवडीसाठी स्पेशल असणार हे मशीन, ज्याला आपण बेड तयार करू शकतो, बेड सुद्धा तयार करून दाखवलेला आहे आणि आज तो त्यांना आवडलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे मशीन खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर त्यावर संपर्क करा आणि अशाच प्रकारच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.